नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये हा रणजित इकडे ती डॉल आपल्या हातात घेतो आणि त्या डॉलशी बोलतो की हे सर्व तेजस तुझ्यामुळे झालंय, तुझ्यामुळे मानसी आज एवढी अपसेट होऊन ऑफिसमध्ये आली होती. हे सर्व जे काही घडतं ना ते तूच या गोष्टींना जबाबदार आहे असे पण आता हा रणजित त्या डॉलला हातामध्ये घेऊन त्या, त्या डॉलशी बोलत असतो आणि खूप काही चिडलेला असतो. तू तिच्या आसपास सुद्धा भटकू शकणार नाही अशी अवस्था मी करून ठेवणार आहे तुझी, असे म्हणत आता इकडे हा रणजित जो काही डॉल असतो तो टेबलवर असा आडवा झोपवतो आणि सुरी आपल्या हातात घेतो आणि त्या सुरीकडे बघत आता त्या डॉलचा गळा कापण्याचा प्रयत्न करत असतो आणि खूप मोठमोठ्याने हसत असतो आणि बोलतो की बघ तेजस, तुझं असं होणार आहे असे पण आता हा रणजित आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की तात्या हे रूममध्ये असतात आणि सुनंदा पण असते. तर आता इकडे तात्यांनी आपली बॅग भरलेली असते. तेवढ्यामध्ये आता सुनंदा बोलते की अहो तुम्हाला तिकडे जावेच लागेल का? तर तात्या बोलतात की हो सुनंदा, जावेच लागेल मला तिकडे. दरवर्षी मी नाशिकला जाऊन त्या वाड्यावरच्या मुलांना शिकवतो, मग आता ह्या वर्षी नाही जावं लागणार का? जावेच लागेल, तू एवढी काळजी करू नकोस असं पण आता इकडे तात्या या सुनंदाला सांगतात. तर सुनंदा बोलते की अहो काल जे काही घडलं ना त्याची मला काळजी वाटते, बाकी काही नाही. त्यावर तात्या बोलतात की काही काळजी करू नको, तीनच दिवसांचा प्रश्न आहेस, तू येतेस का माझ्याबरोबर, एक काम करतेस का असं, तेवढेच चार लोकांना तू भेटशील असं पण इकडे सुनंदाला तात्या बोलतात. तर आता इकडे सुनंदा बोलते की अहो काल वाद झाले घरात आणि आपण दोघे जर घरामध्ये नसेल तर काही व्हायला नको, बाकी काही नाही, आपल्या दोघांपैकी घरामध्ये कुणीतरी असायलाच हवं असं पण आता इकडे सुनंदा ही तात्यांना सांगते आणि तात्या बोलतात की बरं ठीक आहे. त्यानंतर आता इकडे सुनंदा बोलते की एक काम करा, फक्त तिथे गेल्यावर कॉल करा, तुम्ही कॉल करत नाही तिकडे गेल्यावर असं पण आता इकडे सुनंदा तात्यांना सांगते. तर तात्या बोलतात की अगं तिकडे रेंज नसते म्हणून मी कॉल करत नाही, बाकी काही प्रॉब्लेम नाही असं पण तात्या सुनंदाला सांगतात आणि आपली बॅग घेऊन आता इकडे नाशिकला जाण्यासाठी निघतात व काळजी घे असं बोलतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता मानसी ही ऑफिसमध्ये असते. मानसी मानसी खूप रडत असते. तेवढ्यात आता तिथे काजल येऊन बसते. काजल बोलते की काय ग मानसी, तुला रडायला काय झालं? त्यावेळेस आता मानसी बोलते की जोपर्यंत मी तेजसला भेटत नाही ना तोपर्यंत माझं लक्ष कुठेच लागणार नाही असे पण ही मानसी रडतच काजलला सांगते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे रणजित हा तिथे येतो. तर आता इकडे मानसी लगेच उठून उभी राहते. मानसी रडत असते हे रणजितच्या लक्षात येतं. त्यावेळेस आता इकडे हा रणजित विचारतो की नेमकं काय झालं. त्यावेळेस आता मानसी बोलते की मी जोपर्यंत माझ्या तेजसला भेटत नाही ना तोपर्यंत माझ्या मनात असंच प्रॉब्लेम होणार असं पण आता इकडे मानसी आपल्या मनाशी बोलते. त्यावेळेस आता रणजित बोलतो की अहो नेमकं काय झालं तेवढं तरी मला प्लीज सांगा ना, मी तुम्हाला नक्कीच काहीतरी मदत करू शकतो असं पण रणजित या मानसीला बोलतो. तर इकडे मानसी ही रडतच आता या रणजितला सांगते की एक मी तुमची मैत्रीण म्हणून तुमच्यासमोर रिक्वेस्ट करते. तर रणजित बोलतो की अहो बोला ना, काय बोलायचं ते बोला. आता इकडे मानसी बोलते की सर मी काल जे ऑफिसला उशीर आले होते ना आणि लवकर गेले. आज सुद्धा मला तुम्ही एक तास लवकर जाऊ द्या, मला तेजसला भेटायचे, असं पण मानसी रडतच या रणजितला सांगते आणि बोलते की तेजसला माझ्या बाबतीमध्ये थोडासा गैरसमज निर्माण झालेला आहे. तो जे काही त्यांच्या मनामध्ये गैरसमज निर्माण झालेला आहे ना, तो फक्त मला बाजूला करायचा आहे, नाहीतर आमच्या नात्याला तडा जाऊ शकतो, असे पण ही मानसी रडतच या रणजितला सांगते. आता तर या रणजितला खूप काही तेजसचा राग येत असतो. त्यांचा जो काही गैरसमज निर्माण झालेला आहे तेवढा फक्त मी बाजूला करते आणि पुन्हा मी वाटलेच तर ऑफिसला पुन्हा येते, असे म्हणत आता मानसी या रणजित समोर हात जोडते आणि बोलते की एक मैत्रीण म्हणून मला रिक्वेस्ट करू द्या आणि मला तिकडे जाण्याची परमिशन द्या, असं पण आता इकडे ही मानसी जेव्हा रणजितला सांगत असते त्यावेळेस रणजित बोलतो की मला तर त्या तेजसला तुमच्या आयुष्यातून काढून टाकायचं हो आणि तुम्ही त्या तेजसला भेटायला चालल्या, मी कशी परमिशन देऊ आता, असं हा रणजित आपल्या मनाशी बोलतो. त्यानंतर आता इकडे रणजित पुन्हा ह्या मानसीला बोलतो की हात नका जोडू, माझ्यासमोर जायचं तर जा, तुम्हाला मी ड्रायव्हरला पाठवू का पोहोच करायला, असं पण इकडे हा रणजित या मानसीला बोलतो. तर मानसी बोलते की नाही नका, मी माझी जाते, नका मला ड्रायव्हरला पोहोच करायला लावू. त्यानंतर इकडे रणजित बोलतो की नेमकं ठिकाण कुठे आहे तुम्हाला जिकडे जायचं तिकडे, कारण तुम्ही सध्या तर खूप पॅनिक झालेले आहेत. मग मला एक म्हणायचं, तुम्ही तिकडे नका जाऊ, मी तुम्हाला पोच करायलाच लावतो ना, तुम्ही का ऐकत नाही, असं पण रणजित या मानसीला बोलतो. त्यानंतर इकडे मानसी आता ह्या तेजसला कॉल लावते आणि रडतच या तेजसला बोलते की अहो राष्ट्रहित, मला तुम्हाला भेटायचंय, तुमच्याशी बोलायचंय, जो काही गैरसमज झालेला आहे तो मिटवायचा आहे, असं पण रडतच आता मानसी तेजसशी बोलत असते आणि त्यावेळेस रणजित उभं राहून सर्व काही बोलणं ऐकत असतो. त्यावर आता तेजस काहीच बोलत नसतो. आता इकडे मानसी बोलते की प्लीज राष्ट्रहित तुम्ही बोला ना माझ्याशी, काहीतरी बोलतच नाही. त्यावेळेस आता तेजस लगेच बोलतो की तुम्हाला काय बोलायचं आहे ते माझ्याशीच बोला, भेटून नका बोलू, असं पण आता तेजस या मानसीला बोलतो. मानसीच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहू लागतात आणि त्याच वेळेस रणजित सर्व काही उभं राहून बघत असतो. त्यानंतर इकडे आता हा तेजस बोलतो की एवढं काय अर्जंट आहे भेटायला, मला माझी कामे आहेत, असं पण आता जेव्हा तेजस या मानसीला बोलतो तर मानसी बोलते की राष्ट्रहित, मला काही स्पष्टपणे तुमच्याशी बोलायचं आहे ना, ते तर मला समोर भेटूनच बोलायचं आहे, असेही मानसी या तेजसला सांगते आणि तो फोन कट करते. त्यानंतर इकडे तेजस विचार करू लागतो की तुम्ही त्या रणजीतच्या ऑफिसमध्ये काम करता आणि मला एका शब्दाने सुद्धा सांगितलं नाही, असं तेजसचं मन तेजसला सांगतं. त्यानंतर आता इकडे पुन्हा हा तेजस या मानसीला कॉल लावतो आणि बोलतो की काय म्हणाल्या, अहो तुमची ही जी लपवाछपवी चालू आहे ना ती मला अजिबात आवडलेली नाहीये, असं पण आता तेजस या मानसीला बोलतो. तर मानसीला आणखीनच वाईट वाटतं. जो काही सोक्ष मोक्ष लावायचा आहे ना तो लावायचाच आहे आज या टपरीवर, मी वाट बघतो. थोडंसं टपरीपासून थोडंसं लांबच बोलूयात, नको टपरीवर तमाशा, असं म्हणत आता तेजस या मानसीला फोनवर बोलत असतो. त्यानंतर आता इकडे तेजस आपल्या मनाशी बोलतो की आता सुद्धा मला चांगली संधी मिळाली आहे या लकी चार्मवर इतकं काही भडकायचं त्यांना सुद्धा कळायला पाहिजे की तेजस किती वाईट आहे हे समजलं पाहिजे, असं पण आता इकडे हा तेजस आपल्या मनाशी बोलतो. तर पुढे असं बघायला मिळतं की आता हा तेजस लगेच बोलतो की मला आता या मानसीलाच भेटायला जाऊ दे, होऊ दे काय व्हायचं ते, असं पण म्हणत आता तेजस गाडी चालू करतो. इकडे आता ही मानसी रणजितला बोलते की सर आम्हाला इथेच टपरीवर भेटायचं आहे, तिथे आम्ही भेटणार आहे, असे ही मानसी या रणजितला सांगते. त्यावेळेस रणजित बोलतो की ठीक आहे. तर इकडे तेजस आता संपदाला कॉल करतो आणि बोलतो की मी आता मानसीला सर्व काही सत्य सांगून टाकणार आहे. इकडे आता ही संपदा बोलते की अहो एकतर तिचं अगोदर एक लग्न मोडलंय आणि तुमचं तरी काय चाललं की मला सत्य सांगायचं, तिला काय करायचं मग मी, असं पण आता संपदा या तेजसला बोलते. त्यावर आता इकडे तेजस बोलतो की नाही नाही मला तुम्ही वचन द्या, तुम्ही तिला समजून सांगा असं. तर आता इकडे संपदा बोलते की माझी मुलगी खूप समजदार आहे, तिला वचन देण्याची काही गरज नाहीच आहे, तिला काय वाईट काय चांगलं चांगलं समजतं, असे पण संपदा ही तेजसला फोनवर बोलते. असं बघायला मिळतं की गायत्री रूम मध्ये असते, गायत्रीचा फोन वाजतो तर गायत्री उठते आणि तो फोन घेते. आता इकडे हा फोन रणजितचा तर व्हिडिओ कॉल असतो. इकडे गायत्री बोलते की हा व्हिडिओ कॉल कशासाठी करतोय. गायत्री तो कॉल उचलते आणि समोर बघते तर हा रणजित या समोर असणाऱ्या टेबलवरच्या डॉलला पूर्णपणे त्या सुरीने कापलेलं सर्व काही ह्या गायत्रीला दाखवतो आणि हे सर्व बघून गायत्री खूप घाबरते. गायत्री बोलते की काय चाललंय हा, काय खेळ लावलाय हा, असं पण आता गायत्री या रणजितवर भडकते आणि बोलते. त्यावेळेस आता इकडे रणजित लगेच बोलतो की हा जो काही खेळ बघितला ना आता तो मला तेजस सोबत खेळायचा आहे, अशीच अवस्था करून टाकणार आहे मी त्या तेजसची, असं पण आता इकडे हा रणजित या गायत्रीला बोलतो आणि सर्व काही सत्य दाखवतो. त्यावर गायत्री बोलते की काय झालं. तर इकडे रणजित बोलतो की पुन्हा ती मानसी त्या तेजसला भेटायला गेली, मला नाही सहन होत, तेजस आणि मानसीची जवळीक मला सहनच होत नाही, असं पण आता हा नालायक रणजित या गायत्रीला फोनवर बोलतो. तर रणजित आता गायत्रीशी व्हिडिओ कॉलवर बोलत असतो आणि बोलतो की मी त्या दोघांना एक क्षण सुद्धा एकत्र येऊन देणार नाही, अगदी अशीच ह्या बावल्यासारखी त्यांची अवस्था होणार आहे, असं पण इकडे हा रणजित गायत्रीला सर्व व्हिडिओ कॉलवर बोलत असतो. तर आता इकडे रणजित ह्या गायत्रीवर सुद्धा भडकतो आणि बोलतो की तुमच्या दिराची अवस्था अगदी अशीच होणार आहे, असे रणजित या गायत्रीला बोलतो. गायत्री बोलते की मी पण ह्याच क्षणाची वाट बघते, असे सुद्धा गायत्री आणि रणजित दोघे मिळून आता तेजसचा काहीतरी प्लॅन करणार असतात आणि तेजसचा ऍक्सिडेंट घडून आणणार असतात. त्यावेळेस आता इकडे गायत्री लगेच बोलते की माझ्या ओळखीची काही माणसे आहेत, आत्ताच जेलमध्ये बाहेर आलेली आहेत, तुम्हाला कळणार सुद्धा नाही इतका कमाल डाव टाकतात ते, अपघात होतात की घातपात होतो हे समोरच्याला कळत सुद्धा नाही, त्यांचे काही कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला पाठवते, असे पण ही गायत्री जेव्हा रणजितला बोलते त्यावेळेस रणजित बोलतो की जे काही कॉन्टॅक्ट नंबर आहे ना ते तुमच्याकडेच राहू द्या, मला काही गरज नाही तुमच्या कॉन्टॅक्ट नंबरची, मला माझ्याकडे भरपूर माणसे आहेत, असं पण रणजित या गायत्रीला व्हिडिओ कॉलवर बोलतो.
आणि लगेच फोन कट करतो. त्यावेळेस आता इकडे गायत्री सुद्धा आपला फोन बेडवरती फेकून देते आणि खूपच खुश झालेली असते, खूप हसू लागते. आता रणजितचा रागाचा कडेलोट झाला, आता काय होणार, खूप गंमत येणार असं म्हणत ही गायत्री खूपच हसू लागते. तर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा तेजस आपल्या मनाशी बोलतो की मी खूप उद्धट बोललो का माझ्या लकी चार्मशी, मला वाईट वाटतं, खरोखर खूपच बोललो ना मी, असं पण तेजसचं मन तेजसला सांगतं. आणि त्याच वेळेस मित्रांनो इकडे आता ही मानसी धावत पळत रोडने चाललेली असते, कारण मानसीला तेजसला भेटायचं असतं, तेजसला सर्व काही सत्य सांगायचं असतं. आता मानसीच्या डोक्यामध्ये रोडने चालताना सुद्धा सर्व काही तेच विचार असतात, कधी मी तेजसला सांगेल, कधी सर्व काही सत्य बोलेल. आणि त्याच वेळेस आता समोरून रणजितची गाडी सुद्धा एका ठिकाणी आलेली असते, कारण ह्या स्टॉपवर जिथे हे मानसी आणि तेजस भेटणार असतात त्याच ठिकाणी हा रणजित एका जो काही आपला माणूस असतो त्याला भेटण्यासाठी आलेला असतो आणि या तेजसला ऍक्सिडेंट करण्याची सुपारी आता हा रणजित या व्यक्तीला देतो. आपल्या खिशामधून खूप काही पैशाचे बंडल काढतो आणि ते सर्व काही या व्यक्तीला देतो आणि मोबाईलमधील तेजसचा फोटो ह्या व्यक्तीला दाखवतो आणि बोलतो की नीट बघ, ह्या माणसाचा घात करायचा आहे असं पण आता इकडे हा रणजित त्या व्यक्तीला बोलतो आणि बोलतो की जागच्या जागी गेला पाहिजे हा माणूस, एवढंच कर फक्त, असे म्हणत तो व्यक्ती तेथून निघून जातो आणि आता ट्रकमध्ये जाऊन बसतो. तो ट्रकवाला ड्रायव्हर असतो. त्याच वेळेस आता रणजित तिथेच आपल्या गाडीसमोर उभा असतो, तो ट्रकवाला ड्रायव्हर तिथून निघून जातो. त्यानंतर आता इकडे तेजस आपल्या मनाशी बोलतो की फोनवर बोलणं सोपं असतं, परंतु प्रत्यक्षात बोलणं खूप अवघड असतं. प्रत्यक्षात बोलण्याची डेअरिंग होत नसते, फोनवर माणूस सर्व काही बोलतं असं पण तेजसचं मन तेजसला सांगतं. आता मानसी तर तेजसला भेटायला येतच असते. आता इकडे तेजस थोडासा टेन्शन मध्ये येत असतो. आता तर मानसी समोर येणार, काय बोलावं असा प्रश्न हा तेजसच्या मनात असतो. त्याच वेळेस आता समोर टपरी जवळच हा तेजस उभा असतो. तेजसला आता मानसी बरोबर घालवलेले सर्व क्षण डोळ्यासमोर येतात. आता तेजसला मानसी बरोबर जेवढे काही प्रेमाचे क्षण असतात तेवढे डोळ्यासमोर येतात. इकडे तेजसला सुद्धा मानसी बरोबर लग्न झालेले सर्व क्षण डोळ्यासमोर येतात आणि मानसी तर रोडने चाललेली असते. आता इकडे तेजसला सर्व सत्य आठवतं, आपली आणि मानसीची आतापर्यंत किती वेळा भेट झाली, लग्ना अगोदर काय काय घडलं, लग्नानंतर काय काय घडलं, हे सर्व क्षण आता तेजसच्या डोळ्यासमोर येतात. मानसी ही रोडने चाललेली असते. मानसीच्या हातात ते लकी चार्म असतं. मानसी त्या लकी चार्मकडे बघते आणि बोलते की काही जरी झालं तरी हे लकी चार्म मी तुमच्या जवळच ठेवणार आहे आणि आपल्या दोघांना बरोबर राहायचं आहे, असे पण ही मानसी आता आपल्या मनाशी बोलते आणि रोडने चाललेली असते. आणि ज्यावेळेस ते लकी चार्म आपण तेजसला कशा प्रकारे दिले होते हे सुद्धा सर्व क्षण मानसीच्या डोळ्यासमोर येतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस आपल्या मनाशी बोलतो की माझ्यासाठी मानसी योग्य नाहीये, मी पण त्यांच्यासाठी योग्य नाहीये, त्यांच्यासाठी रणजित रावच योग्य आहे असं मी सत्य आता मानसींना सांगून टाकणार आहे, असं पण आता इकडे हा तेजस आपल्या मनाशी बोलतो. इकडे तर रणजित गाडीत बसलेला असतो. आता मानसी ही तेजसच्या अगदी जवळ येऊन उभी राहते. तेवढ्या तेजसचं लक्ष जातं. मानसी रडत असते. तेजस हा मानसीकडे बघतो. मानसीच्या हातात ते लकी चार्म असतं. आता मानसीला काही तेजसला बघितल्यानंतर रडूच आवरत नसतं, तर आता तेजस खाली बघत असतो.
त्याच वेळेस आता तेजस सुद्धा मानसीच्या दिशेने जाऊ लागतो, मानसी सुद्धा तेजसकडे येऊ लागते. आता मित्रांनो ह्याच क्षणी या तेजसचा ऍक्सिडेंट होणार असतो, कारण रणजितने सुपारी दिलेली असते आणि तेवढ्यात आता समोरून तेजस येताच हा ट्रकवाला लगेच आपली ट्रक चालू करतो आणि त्याच वेळेस आता हे सर्व रणजित आपल्या गाडीमध्ये बसून आरशामध्ये बघत असतो आणि तेवढ्यात आता ट्रक इतका काही फास्ट येतो, समोर आता रणजित खूप हसत असतो आणि बोलतो की गुड बाय तेजस. आणि त्याच क्षणी मित्रांनो हा रणजित डोळे झाकतो आणि welcome Mansi असं बोलतो आणि तेवढ्यात मानसी आता तेजसकडे जाऊ लागते. तेजस सुद्धा मानसीकडे येऊ लागतो आणि पाठीमागून तो ट्रक आता येत असतो. तेवढ्यात मानसीच्या लक्षात येतं की मागून ट्रक आलाय, तेजस तर समोर आहे. आता त्याच क्षणी हा ट्रकवाला ड्रायव्हर जो असतो तो आणखीन आपला ट्रक ट्रक तेजसला बघताच फास्ट चालू लागतो आणि हे सर्व मानसी बघते आणि पटकन तेजसला साईडला लोटते आणि बोलते की तेजस राष्ट्रहित असं मोठमोठ्याने ओरडते आणि तेजसला जोरामध्ये साईडला ढकलून देते आणि साईडला ढकलून दिल्यानंतर आपली मानसीच रोडवरती जाऊन पडते आणि मानसीच्या डोक्याला खूप काही जब्बर मार लागतो. आता मित्रांनो तेजसचा जीव वाचवताना मानसीचाच खूप मोठा जब्बर ऍक्सिडेंट घडलेला असतो. तेजस साईडला जाऊन बसलेला असतो, पडलेला असतो आणि त्याच क्षणी ह्या तेजसच्या हातात ते लकी चार्म असतं आणि इकडे मानसी तर रोडवरती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली असते. मानसीच्या हातातून सुद्धा खूप रक्त येत असतं, डोक्यातून सुद्धा खूप रक्त आलेलं असतं, साईडला पर्स पडलेली असते. हे सर्व आता तेजस बघतो आणि तेजस उठून मानसी जवळ जातो आणि इकडे रणजित सुद्धा गाडीमध्ये बघू बसून या मानसीचाच ऍक्सिडेंट झाल्याचं सत्य बघतो. त्याच वेळेस आता तर आता खूप मोठ्याने तेजस या लकी चार्मला लकी चार्म असं ओरडतो आणि मित्रांनो आता हे सर्व बघितल्यानंतर रणजितला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की मानसीला घाई घाई इकडे सिटी हॉस्पिटलला आणलेलं असतं. इकडे आता जे काही नर्स असतात त्या रिसेप्शनवरून ह्या तेजसला फॉर्मॅलिटीज पूर्ण करण्यासाठी सांगतात आणि एक फॉर्म भरून द्यायला सांगतात. तेव्हा तेजस तो फॉर्म लिहितो आणि तो फॉर्म त्या सिस्टरकडे देतो. तर सिस्टर बोलतात की अहो तुमचे पेशंटशी काय संबंध आहे ते तुम्ही इथे लिहिलेलं नाहीये, तुम्ही कोण नातेवाईक आहेत त्यांचे, तेवढं पटकन लिहा आणि तो फॉर्म माझ्याकडे द्या, ऑपरेशनची तयारी करावी लागेल. आता तेजस आता या फॉर्मवर लगेच पत्नी असं नाव लिहितो आणि इकडे आता डॉक्टर बाहेर येतात. तर डॉक्टर तेजसला सांगतात की कंडिशन खूप क्रिटिकल आहे, कारण ऑपरेशन झालेलं आहे परंतु अजून काही त्या शुद्धीवर आलेल्या नाही ते, असे पण डॉक्टर आता या तेजसला सांगतात. तर तेजस खूप टेन्शन मध्ये येतो. तर मित्रांनो आता मानसीच्या जीवाला तर कुठला धोका होणार नाही ना, हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.